मैत्रिणो, आज आपण गवाराच्या शेंगा बनवायची बनवायची रेसिपी करायला घेतली आहे. ते मी कशी बन बनवते ते बघा. त्यासाठी लागणारं साहित्य आहे अद्रक लसण मी ठेचून घेतलेला आहे, एक कांदा मोठावाला, कढीपत्ता, कोथिंबीर आणि एक टमाटो आणि एक वाटी शेंगदाणे मी छान भाजून घेतले आणि त्याची मिक्सरला पेस्ट बनवून घेतली. तेल तपलं आहे आपलं, चार माप तेल टाकलं तुम्ही यात. मोहरी, जिरं, थोडासा हिंग, कढीपत्ता, कांदा, अद्रक लसूणची पेस्ट हे थोडं आपण तेलामध्ये थोडं लालसर होतोपर्यंत भाजून घेऊया. आणि हे होताना मीठ टाकायचं म्हणजे कांदा लवकर भाजून होतो. आपला कांदा लालसर झालेला आहे. आता यात आपण टमाटर आणि कोथिंबीर टाकून घेऊया. एक दीड चम्मच धना पावडर, अर्धा चम्मच हळद. हे आमचं खानदेशी लाल तिखट, तुम्हाला तिखट लागेल त्या पद्धतीने तुम्ही टाकू शकता. एक एक चम्मच. आणि हे आमचं घरगुती गरम मसाला अर्धा चम्मच. हे सगळं एकत्र करून घेऊ. आणि या शेंगा मी थोडंसं मीठ टाकून सनी त्याला उकडून घेतल्या होत्या, म्हणजे अर्ध्या शिजवायच्या आणि बाकीचं मग आपल्या तेल मसाल्यामध्ये होतात त्या. शेंगा टाकून घेऊया. आता यात थोडंसं पाणी टाकून एक मिनटासाठी याला वाफे केली. एक मिनिट झालेला आहे. सगळं छान आपलं मस्त तेल सुटलेलं आहे शेंगांना. यात आपण आता शेंगदाण्याची पेस्ट केलेली होती ना, ती टाकून घेऊया. आणि कमी आचेवर याला पाच ते सात मिनटं उकळू द्यायचं. हे बघा मैत्रिणींनो, मस्त खानदेशी पद्धतीने गवाराच्या शेंगा तयार झालेल्या आपल्या. याला पोळी चपातीसोबत भाकरीसोबत खाऊ शकतात, खूप भारी लागते खायला. तुम्हाला माझं चॅनल आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, छान छान कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. बाय.